नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत.
लोकशाहीमध्ये उमेदवारी मागणं आणि कार्यकर्त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त करणं स्वाभाविक आहे आणि कार्यकर्त्यांच्या जीवावरच आपण निवडणुका लढत असतो. त्यामुळं कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेऊन त्या ठिकाणी या ठिकाणच्या महायुतीच्या आमचा उमेदवार त्या ठिकाणी निवडून आणण्यासाठी आम्हाला काम करणं महत्त्वाचं आहे.
काय भूमिका आहे बाळा भेगडेला? बारणे आज मुख्यमंत्र्यांना भेटून आले कार्यकर्त्यांची.
खरं तर आमचा विरोध हा शिंदे साहेबांना नाही किंवा आमचा विरोध हा अजितदादांना नाही किंवा आमचा विरोध हा फडणवीस साहेबांना नाही, आमचा विरोध हा बारणे साहेबांना आहे. गेल्या 10 वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचं कुठल्याही भाजपच्या कार्यकर्त्याला त्यांनी विचारात घेऊन कुठलीही गोष्ट केलेली नाही. निधी वाटप असेल किंवा कुठल्या कार्यक्रमाचा विषय असेल, कुठल्या कार्यक्रमाची हजेरी असेल, अजिबात कुठल्याही दृष्टीने त्यांनी भाजपच्या कार्यकर्त्याला विचारात घेऊन केलेली नाही.
काय सांगाल, काय भूमिका असण्याच्या भेटीला भेट घेऊन आलेल्या तिकिटासाठी?
आम्ही मागील एक महिन्यापासून आमच्या पक्षश्रेष्ठींकडं मावळ तालुका हा भाजपचा आहे आणि मावळ लोकसभा ही आम्हाला भेटावी याची आम्ही विनंती करत आहोत. कारण संपूर्ण मावळ लोकसभेमध्ये आमचं बलाबल आहे आणि त्या बलाबलाच्या नुसार आम्ही ही मागणी करत आहोत. आणि श्रीरंगाप्पा बारणे हे खासदार 10 वर्ष होते, परंतु त्यांनी मागील 10 वर्षात कधी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेतलं नाही. हा मूळ रोग आणि मूळ रोष हा सर्व कार्यकर्त्यांचा तो आहे की खासदारांनी कधी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेतलं नाही. तो निधी असो, कार्यक्रम असो किंवा कुठलीही गोष्ट असो, त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांची आक्रमक भूमिका आहे.
का आक्रमक भूमिका घ्यायची वेळ आली तुम्ही तुमच्यावर तिकीट मिळवलं?
भारतीय जनता पक्ष हा मावळचा बालेकिल्ला आहे. मागील घडामोडी काय घडल्या काय नाही हा विषय वेगळा आहे, परंतु संपूर्ण वातावरण हे भाजपमय झालेलं आहे. बदल हा निसर्गाचा नियम आहे आणि तो बदल विद्यमान खासदारांनी स्वीकारून त्यांनी या ठिकाणी स्वतःहून भारतीय जनता पक्षाचे माजी राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे यांची उमेदवारी जाहीर करावी. जर भारतीय जनता पक्षाची बाळाभाऊ भेगडे यांची उमेदवारी जाहीर झाली नाही तर आमच्यासारखे कार्यकर्ते नोटाचे बटन दाबतील एवढं मात्र नक्की.
नक्कीच आपण पाहिलं तर
तालुक्याचे श्रद्धास्थान आणि माजी राज्यमंत्री बाळा भेगडे साहेब यांना खऱ्या अर्थाने लोकसभेची उमेदवारी मिळावी, कारण सारी मतदारसंघामध्ये जे काही वातावरण आहे त्याच्यापैकी 4 मतदारसंघामध्ये अतिशय चांगलं वातावरण भारतीय जनता पार्टीला संघटनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी अनुकूल आहे. आणि असं अनुकूल असताना गेल्या 10 वर्षाचा जर या विद्यमान खासदारांचा परफॉर्मन्स पाहिला तर कुठल्याही प्रकारच्या कार्यकर्त्याला, युतीच्या कार्यकर्त्याला विश्वासात न घेता केवळ आपले मनमानी कारभार या ठिकाणी 10 वर्षात आम्ही पाहिला आहे. आणि ते विकास किंवा संघटनेचं काम असेल, वैयक्तिक कार्यकर्त्यांचे काम असेल किंवा तालुक्याचे विकास काम असेल, याच्यामध्ये सक्षेचा अशी तीव्र इच्छा आहे की या ठिकाणी संयमी नेतृत्व, सुशिक्षित नेतृत्व आणि म्हणून बाळा भेगडे साहेबांना पाहिलं जातं आणि त्यांनाच खऱ्या अर्थाने उमेदवारी मिळावी, अन्यथा उमेदवारी जर भेटली नाही तर महाराष्ट्रामध्ये या तालुक्याचा रेकॉर्ड ब्रेक मतांचा होईल, अशा प्रकारची आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी ज्येष्ठ नेत्यांना या ठिकाणी इशारा देऊ इच्छितो. धन्यवाद.
भाजपा युवा मोर्चाची प्रामाणिक मागणी की उमेदवारी ही भारतीय जनता पार्टीला आणि बाळाभाऊ भेगडेंनाच मिळावी. जर आम्हाला उमेदवारी मिळाली नाही, बाळाभाऊंना उमेदवारी मिळाली नाही, भारतीय जनता पार्टीला जर यांनी ही जागा मिळणारी जागा जर सोडली नाही तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने कुठल्याही प्रकारचा युतीचा धर्म पाळला जाणार नाही आणि श्रीरंग बारणे यांच्या विरोधात काम केलं जाईल. कारण का मावळ तालुक्यातल्या जनसामान्यांच्या मनामध्ये आपणच्या बाबतीत खूप मोठ्या प्रमाणात नाराजी आहे. पूर्ण मावळ लोकसभेचा जर विचार केला तर साई तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार, आजी माजी आमदार आणि मोठ्या प्रमाणात आमची कार्यकारिणी आहे. त्यामुळे आमची हात जोडून विनंती आमच्या पक्षश्रेष्ठीने की आपण भारतीय जनता पार्टीला ही जागा मिळावी आणि या ठिकाणी बाळा भेगडे हेच या उमेदवार असावे अशी आम्ही युवा मोर्चाच्या विनंती करतो. लोकसभेमध्ये श्रीरंग बारणेंना दोन टर्म खासदार करायचे काम मावळ भाजपच्या कार्यकर्त्यांनी केले, मावळ लोकसभेच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी केले. पण मावळ लोकसभेचा पुढचा खासदार हा भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते ठरवणार आहेत. 4 विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद आहे आणि त्यामुळे कमळाच्या चिन्हावरती भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून बाळाभाऊ भेगडे यांना 4 विधानसभा मतदारसंघामध्ये ते बारणे साहेबांचे या मतदारसंघामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये काहीच काम नाहीये. सगळ्या विधानसभा मतदारसंघात तुम्ही सर्वे केला तर तुमच्या लक्षात येईल, मोदी साहेबांच्या, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या कोणत्याही योजना बारणे साहेबांनी घरापर्यंत पोहोचवल्या नाही, बाबासाहेबांना आणले नाही. म्हणजे किती आहे बाबासाहेबांना आम्ही निवडून आणले. मग आता एक संधी बाळाभाऊंना द्यायला काही हरकत आहे का, असं आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे. की आमची सगळ्यांची म्हणणं असं आहे की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जर श्रीरंग बारणेंना खासदार केले तर मग बाळाभाऊंना एक संधी द्यायला काहीच हरकत नाही. बाळाभाऊंना खासदार करायसाठी सगळ्या लोकसभा मतदारसंघ आजही तयार आहे. आणि तुम्हाला मी सांगतो, जर भारतीय जनता पार्टीची उमेदवारी बाळाभाऊंना या ठिकाणी मिळाली तर 4 लाखाच्या मताधिक्याने बाळाभाऊ निवडून आले तर आज जमा आहे. मी माझी केंद्र भाजपला आणि केंद्रीय भारतीय जनता पार्टीला विनंती आहे, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित भाई शाह, जे.पी. नड्डाजी, आदरणीय देवेंद्रजी फडणवीसजी आणि बावनकुळे साहेब या सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही या ठिकाणी उमेदवारी बाळाभाऊंना दिली तर 4 लाखाच्या फरकाने बाळाभाऊ भेगडे या ठिकाणी निवडून येतील. हेच फक्त सांगायचं. धन्यवाद. काहीच उपयोग नाही.
काय तुमची भूमिका असेल? बाळा भेगडेंना
खर तर बारणे साहेबांनी केंद्रामध्ये सत्ता असताना कुठल्याही मोठ्या निधी किंवा कुठलंही ठोस काम या मतदारसंघामध्ये केलेलं नाही आणि जर बारणे साहेबांना उमेदवारी दिली तर आम्ही सर्व कार्यकर्ते नोटा दाबणार आणि कुठलाही कार्यकर्ता कामात येणार नाही असे या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.